जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय शिवाजी, जय शिवाजी. विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी,
विजय असो, जय शिवाजी, महादेव.
हर हर
जोरदार टाळ्या. आताच माननीय आमदार तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपल्या शेंदुरवादा नगरीमध्ये अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे. आपण सर्वजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार झाला आहात. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. आता लगेचच महाराष्ट्र गीत या ठिकाणी होणार आहे. कृपया महाराष्ट्र गीताचं प्रसारण करण्यात यावं. आपल्या परिसराचं, आपल्या परिसरातील सगळ्यांचं ताट माना ताट करणारं क्षण या ठिकाणी किंवा माना ताट करणारा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. नक्कीच आपण सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार झाला आहात.
जय जय महाराष्ट्र.